दरेकरजी, आत्ता जी माहिती आपल्यापर्यंत येते त्यानुसार ही जी कोणी व्यक्ती आहे जिनं हे कृत्य केलेलं होतं ती ठाकरेंच्या पक्षाशी संबंधित आहे, त्यांच्या कार्यकर्त्याचा जो चुलत भाऊ आहे, अशा स्वरूपाची माहिती आतापर्यंत आपल्या हाती आहे. तुमची प्रतिक्रिया?
दुपारी जेव्हा मी माध्यमांना प्रतिक्रिया दिली त्याच वेळेला मी स्पष्टपणे सांगितलं होतं की अशा प्रकारचं कृत्य करणारा एकतर तो मानसिक विकृत असणार, त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केलं असणार किंवा कोणतरी याच्या मागे काही उद्देश ठेवून राजकारण करत असणार.
हम्म. हम्म. हम्म.
आता सत्ताधारी पक्षाचे लोक कधीच अशांतता पसरावी असा त्यांचा विचार असायचं काही कारण नाही, त्यामुळे अशा गोष्टी करायची सुतराम शक्यता नव्हती.
हम्म.
आणि मी बोलले याच्या मागे काही राजकीय उद्देश आहे का, षडयंत्र आहे का, तर मला वाटतं आता उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याचा भाऊ असेल तर यांनीच हे प्लांट केलं होते की काय, याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे. कारण वातावरण कारण नसताना त्या ठिकाणी खराब होतं.
हम्म.
कोणीच असा महाराष्ट्रातला मूर्ख माणूस नाही की मीनाताई ठाकरे यांच्या त्या ठिकाणी पुतळ्याला अशा प्रकारचा कलर फासेल. कारण मीनाताईंच्या संदर्भात मी म्हटलं की त्या वात्सल्य मूर्ती होत्या, त्यांना मासाहेब सगळे आदराने बोलायचे, पक्षातली लोक बाहेरची, आणि असं कोण करणार नव्हतं.
हम्म. हो, अगदी. हम्म.
आता राजकारण जर इतक्या खालच्या थराला जाऊन कोण करत असेल तर यापेक्षा दुर्दैव दुसरं काय असू शकत नाही.
हम्म. हम्म.
आता सत्य लोकांसमोर आलंच पाहिजे, नेमकं कोणी आणि कशासाठी केलं.
हो, आणि याच्यात एक हायलाईट करण्याजोगा मुद्दा आहे तो म्हणजे दादर पोलीस स्टेशनमध्ये ही जी कोणी व्यक्ती आहे कृत्य करणारी ती सातत्याने येत होती. श्रीधर पावसकर जे ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते तसं सांगितले जाते त्यांच्या विरोधात आणि आदित्य ठाकरे यांच्या विरोधात तक्रार द्यायची होती, मात्र तक्रार घेतली जात नव्हती, अशा स्वरूपाचाही आरोप आहे त्या व्यक्तीकडनं.
नाही, मला वाटतं की आता काय त्याचा तपास पोलीस करतील, आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होत राहतील, परंतु याचं सत्य लोकांसमोर आलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण विकासाचं राजकारण बाजूला ठेवून आता भावनिक मुद्दे करायचे, अशा प्रकारचे संवेदनात्मक गोष्टी घेऊन वातावरण खराब व्हायचं हे त्या ठिकाणी परवडणारं नाही आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं याच्या मुळाशी जाऊन अशा गोष्टी परत होणार नाहीत याची सगळ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि पोलिसांनी कठोर कारवाई केली पाहिजे.
हम्म. हम्म. अगदी अगदी धन्यवाद दरेकरजी आपल्या या प्रतिक्रियेसाठी. प्रवीण दरेकर यांनी दिलेली ही प्रतिक्रिया अर्थातच या घटनेचं कुठल्याही प्रकारे राजकारण होता कामा नये आणि तशी कोणाची अपेक्षा नाही अशीच भावना त्यांनी या सगळ्या प्रकरणानंतर व्यक्त केलेली आहे. तर मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती रंगफेक प्रकरणामध्ये आता ही नवी माहिती समोर आलेली आहे. आरोपी हा ठाकरेंच्या शिवसेनेशी संबंधित असल्याची माहिती पुढे येते.